मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार जेलबंद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तातडीने यांच्यावर गुन्हा दाखल करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झाल्याचं माहिती समोर येते. नमस्कार, आपण पाहताय short news. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झाल्याची माहिती समोर येते आणि त्या याचिकेमध्ये असं देखील दिलेलं आहे की तातडीने एकनाथ शिंदे यांना अटक करा. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया. त्या याचिकेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार रितेश राणे मुस्लिम द्वेषी असल्याचा आरोप या याचिकेदरम्यान करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरुद्ध याचिका मुंबईत दाखल झाली, यामुळे राजकारणात मोठी हलचल पाहायला मिळते.
या मोहम्मद पैगंबराने वयाच्या 50व्या वर्षी एका 6 वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे. एक मनुष्य, 50 वर्षाचा मनुष्य 6 वर्षाच्या मुलीशी लग्न करतो, यापेक्षा कोणता अत्याचार असू शकतो? ज्यांचे आदर्श असे आहेत ते काय वागतील?
मोहम्मद पैगंबर जो आहे त्याच्यावर खुरचून टीका रामगिरी महाराज यांनी केले होते आणि याचाच बदला म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी बाबावर कुठलाही आक्षेप किंवा कुठलीही तक्रार घ्यायची नाही असे पोलिसांना आदेश काढले होते. आणि मग याच्याच विरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार रितेश राणे यांच्या विरोधात याचिका मुंबई हायकोर्टात दाखल झाल्याचे दिसून येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रितेश राणे यांना तातडीने यांच्यावर गुन्हा दाखल होऊन अटक करा. आमदार रितेश राणे यांचं नाव या मुख्यमंत्र्याबरोबर का जोडलं गेलं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
हमारे रामगिरी महाराज के तरफ समजलं पाहिजे ना, नाहीतर बोलतील, ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं. इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूँ. हमारे
रितेश राणे रामगिरी बाबांनी जे मोहम्मद पैगंबराबद्दल जे काही वक्तव्य केलं त्याच संदर्भामध्ये बोलताना दिसतात. नेमकं काय म्हणले राणे ते देखील पुढच्या
जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूँ. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
रामगिरी बाबा याच्यावर नितेश राणे बोलल्याचं कळतं. रामगिरी बाबांच्या केसाला जरी धक्का लावला तर, रामगिरी महाराजांच्या केसाला जरी धक्का लावला तर त्यांचा तरी बाल बाका झाला तर महाराष्ट्राच्या मुस्लिमांची काय हालत करू, त्यांच्या मस्जिदीमध्ये घुसून त्यांना त्यांच्या घरात देखील मारलं जाईल असं वक्तव्य रितेश राणे यांनी केलं. यांच्या विरोधात यांना याचिका दाखल करत असताना त्या याचिकेमध्ये असं नोट करण्यात आलं की मुस्लिमांविरोधात हे पुढील काही गोष्टी व्हायला नको असं देखील याचिकेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. ते सोशल मीडियावरती मुस्लिम विरोधात ज्या काही पोस्ट आहे त्या लवकरात लवकर हटवल्या गेल्या पाहिजे. मुस्लिमांच्या विरोधात मोर्चे बांधणी हिंदूंनी टाळावी असं देखील याचिका.
मुस्लिमाविरोधात कोणी जर बोलत असेल तर त्यावर गुन्हा दाखल व्हावा. MIM यांचे माजी खासदार जलील रामदेव रामसिंग बाबा संघ यांचा देखील फोटो पाहायला मिळतो. नेमकं प्रकरण काय आहे? ह्या जलील जे काय खासदार होते त्यांनी मुंबईमध्ये मुस्लिम यांची रामगिरी बाबांच्या विरोधात मोठी रॅली काढल्याचं देखील दिसतंय. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील रामदेव बाबा रामगिरी बाबांच्या बरोबर फोटो असल्याचं देखील समोर येत आहे. रामगिरी बाबा संजय क्षीरसागर शिंदे गटाचे आमदार यांच्यासोबत देखील त्यांचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल. रामगिरी बाबा हे मोठ्या मोठ्या लोकांचे सगळं त्यांचे फोटो सोशल मीडियावर. रामगिरी बाबा हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा भेटल्याचं कळतंय. त्यांचा एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला.